काळात सुरु झाले ती बंद केली आखसापोटी अनेक प्रकल्प बंद केले मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केलं आणि मी सण उत्सव सगळ्यावर सगळ्यावर बंदी होती मला सांगा सरकार स्थापन झालं मला वाटतं तीस जूनला त्यानंतर पहिला सण गोविंदा गणपती आला आम्ही सर्व बंदी हुकूम सोडून सोडून टाकले बंद्या उठवल्या सगळ्यांना मोकळा श्वास घ्यायला वाव दिला सर्व समावेशक आपण निर्णय घेतले एसटी सांगितलं शेतकऱ्यांच्या सहा हजार रुपये मोदी साहेबांचे त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये आपण टाकले हे पहिलंच राज्य आहे मोदी साहेबांच्या सहा हजार मध्ये आणखी सहा हजार टाकणार बारा हजार रुपया शेतकऱ्याला मिळतात पीक विमा योजनेमध्ये एक रुपयात पीक विमा योजना देण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या सरकारने घेतला लेख लाडकी लखपती योजना केली वयोश्री योजना ज्येष्ठांना केली तरुणांना कामासाठी बंद असलेली नोकर भरती सुरू केली स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केले हजारो लाखो तरुणांना आज काम मिळू लागलं हाताला काम मिळू लागलं मग का आम्ही बाप केला आम्ही जो निर्णय घेतला हा निर्णय चुकीचा असता तर एवढे मोठे निर्णय घेण्याचं धाडस इतर कुणी केलं नसतं आणि म्हणून या राज्यामध्ये जे वातावरण आहे हे आपलं सरकार सगळ्यांना वाटतंय माता भगिनींना वाटतंय माझ्या ज्येष्ठांना वाटतंय तरुणांना वाटतंय शेतकऱ्यांना वाटतंय कारण हे सरकार ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणार सरकार आहे घरात बसून उंटावर शेळ आखणार हे सरकार नाही फेसबुक लाईव्ह वर चालणार सरकार नाही तर फेस टू फेस चालणार हे सरकार आहे आणि म्हणून बांधावर जातो शेतावर जातो रस्त्यावर जातो याची पण पोटदुखी होते आज आपल्याला माहित आहे की एकीकडे या देशाचे प्रधानमंत्री या दहा वर्षामध्ये त्यांनी जे काम केलं जे पन्नास साठ वर्षात जे जमलं नाही ते दहा वर्षामध्ये करून दाखवण्याच चमत्कार आदरणीय मोदी साहेबांनी केला का गौरव वाटू नये त्यांचा का अभिमान नये त्याने आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरामध्ये रोशन करण्याच काम केलं आज भारत एक महासत्ता बनतोय भारत आर्थिक बलवान होतोय अकराव्या नंबर वरून पाचव्या वर मदत देण्याच हे ऐतिहासिक निर्णय आहे आज इतर देशातले मोठमोठे सगळे अध्यक्ष राष्ट्रपती आज मोदीजींना बॉस म्हणतो को, कोण कोणी वाकू नमस्कार करतो कोणी काय करतो कोणी शेल्फी काढतो कधी चित्र पाहिलं होतं आपण मग अशा प्रधानमंत्री जे पूर्ण जीवन त्यांनी या देशाला समर्पित केलं दहा वर्षात एकही दिवस सुट्टी घेतली नाही नाही तर दुसरे लोक वर्षातून चार महिने परदेशी जातात थंड हवा खायला मग कोणाचं काम करणार आपण आणि मग अशा प्रधानमंत्र्याचा जेव्हा आपण गौरव करतो तेव्हा मला म्हणतात हे प्रधानमंत्री मोदी यांचे एजंट आहे मी म्हणतो हो मला अभिमान आहे अरे परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणाऱ्यांचे एजंट होण्यापेक्षा देशभक्त आणि राष्ट्रभक्त मोदींचा एजंट होणं कधीच हे जडफळाट आहे जळफळाट एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो होता का म्हणे का काय तुमची जागीर आहे सोन्याचा चमचा घेऊन आल्याने नाही मुख्यमंत्री व्हायचं आज मला अभिमान आहे की मी लोकांमध्ये जातो आज जर आम्ही चुकीचा निर्णय घेतला असता तर तुम्हाला मी सांगतो एवढ्या मोठ्या संख्येने लोक आले असते पाठ फिरवली असते राजश्रीताईकडे आमच्याकडे सगळ्यांकडे आम्ही मी आपल्याला एवढंच सांगतो मी एक सर्वसामान्य गोर गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे मला शेतकऱ्याच्या गोर गरीबाच्या वेदनांची जाण आहे आणि म्हणून मी रात्रंदिवस काम करत असतो ताई मगाशी म्हणाल्या पाच वाजतेपर्यंत काम पाच कधी वाजतात कळतच नाही शेवटी जबाबदारी घेतली आहे पार पाडायची आहे जबाबदारी घेऊन फक्त मिरवायचं काम मी कधीच करू शकत नाही माझ्या रक्तात नाही बाळासाहेबांनी ते मला शिकवलं नाही दिगे साहेबांनी मला ते शिकवलं नाही आणि म्हणून सगळं रातन दिवस झोपता उठताच एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे महायुती महायुती सरकार पडणार स्थापन झाल्यापासून तुम्ही म्हणता रोज तुम्हालाही वाटलं अरे कधी तर प्रॉब्लेम होईल आपलं हे सरकार हे आपले लोक आहेत आपल्याला मदत करणारे आहेत पण आज पडणार उद्या पडणार ज्योतिष संपले त्यांना मी बोललो माझ्याकडून ज्योतिष पाठवू का तुम्हाला असं हे जे काही वस्तुस्थिती वास्तवता मान्य केली पाहिजे आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतोय की या ही निवडणूक आपल्या देशासाठी मोदींसाठी नाही मोदीजींसाठी नाही मोदीजी तर पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणारच फिर एक बार मोदी सरकार आने आले है पण ही ही निवडणूक एकनाथ शिंदेसाठी नाही मोदी साहेबांसाठी नाही राजश्रीताईसाठी नाही ही देशासाठी महत्वाची आहे ही देशासाठी निवडणूक महत्वाची आहे कारण एक देशभक्त राष्ट्रभक्त या देशाचा प्रधानमंत्री झाला आज मला सांगा तीनशे सत्तर कलम हटवण्याची हिंमत कुणी दाखवली राम मंदिर वही बनाएंगे मंदिर वही बनाएंगे तारीख नाही बतायंगे चेष्टा करणारे लोक देखील आपण पाहिले पण मंदिर देखील बांधलं तारीख देखील सांगितली उद्घाटन देखील झालं हे कुणी केलं असत हे बाळासाहेबांचं स्वप्न होत करोडो राम भक्तांचं स्वप्न होत हे पूर्ण करण्याचं काम कुणी केलं मोदीजींनी केलं अमित भाईंनी तीनशे सत्तर कलम हटवलं हे देशभक्त आणि राष्ट्रभक्तीचं काम आहे आणि म्हणून असे प्रधानमंत्री आपल्याला लाभलेले आहेत म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल देशाला प्रगती करायची असेल या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर आपल्याला मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही आणि म्हणून मोदी साहेब म्हणतात अबकी बार चारस पार म्हणतात मग आपलं पण वाटा त्याच्यामध्ये अबकी बार पैतालीस पार हे आपलं पाहिजे आणि म्हणून एकीकडे या देशाची बदनामी करणारे लोक दुसरीकडे देश पुढं नेणारे लोक त्यांच्याकडे अजेंडा पण नाही त्यांच्याकडे स्वतःचे झेंडे पण नाहीत आज आपल्याकडे धनुष्यपाल आहे कमळ आहे घड्याळ आहे त्यांच्याकडे तेही नाही अजेंडा नाही झेंडा नाही काही नाही पण आपल्याकडे नेताही नाही आणि त्यांच्याकडे काय त्यांच्याकडे कट कमिशन करप्शन आपल्याकडे काय नीती निर्णय आणि नियत साफ आहे त्यांचं काय म्हणतो आपण करप्शन फस्ट आपल्याकडे नेशन फर्स्ट राष्ट्र पाहिलं हे आपलं मोदी साहेबांनी ठरवलंय राष्ट्राशी कुठलीही तडजोड करू शकत नाही ज्यांनी या देशाच्या विरोधात वक्तव्य केलं महाराष्ट्र भवनाच्या वर व्यक्त वक्तव्य केलं विरोधामध्ये जे श्रीनगरमध्ये आपण बांधतोय त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना लोक कसं माफ करणार आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की या देशाचे प्रधानमंत्री त्यांच्याकडे प्रधानमंत्री पदाचा उमेदवार पण नाही आले होते सगळे कडबोळे एकत्र आले नंतर एक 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 एक, एक, एक निघून गेले गेल्या दोन हजार चौदाला ला पण त्यांनी असंच बदनाम केलं मोदीजींना काय परिस्थिती झाली जेवढ्या शिवाय शाप दिल्या तेवढी मतं जास्ती मिळाली दोन हजार एकोणीसला पण शिवाय शाप दिल्या तेवढी मतं जास्ती मिळाली विरोधी पक्षनेता बनवायचे एवढे देखील खासदार निवडून आले नाही आणि आताची परिस्थिती तर अतिशय भयानक आहे मोदी द्वेषाने पछाडलेले लोक आहेत एकीकडे एक मोदी द्वेषाने पछाडलेले या देशविरोधी बदनामी देशाची करणारे आणि दुसरीकडे विकासाचा अजेंडा घेऊन चालणारे या देशातल्या जनतेला कसं गरिबीच्या बाहेर काढायचं काही लोकांनी पूर्वी गरीबी हटाव नारा दिला गरीब हटले नाहीत गरीबी नाही हटले गरीब हटले पण गरीबी नाही हटली आज मी अभिमानाने सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं पंचवीस कोटी हा आकडा छोटा नाही ऐंशी कोटी जनतेला जे कोविड मध्ये धान्य मोफत देण्याचा निर्णय घेतला तो पुढे पाच वर्ष कायम ठेवला हे का मोदीजींचा पंतप्रधान आवास योजना म्हणजे रोटी कपडा मकान हा पिक्चर आपण पाहिला आहे हा रोटी कपडा मकान देणेवाला हा प्रधानमंत्री मोदीजी आहेत आणि म्हणून आपल्याला त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि म्हणून चोवीस तास काम करणारे लोक आहेत ताईने बरोबर सांगितलं मी पहाटेपर्यंत काम करतो अजितदादा पहाटे लवकर काम सुरू करतात देवेंद्रजी उशिरापर्यंत काम करतात म्हणजे हे सरकार जे आहे चोवीस तास चालू आहे बरोबर त्यांचं लक्ष आहे आणि त्यांच्याकडे बरोबर अंदाज आहे सगळा आणि बरोबर अचूक अंदाज अचूक गणित असणारा माणूस या लोकसभेमध्ये रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकार आणि बँकेत असल्यामुळे त्यांचा सगळा हिसाब किताब बरोबर असतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की मी मध्ये चार पाच तास म्हणाले कुठे गेले मुख्यमंत्री गायब झाले अरे मुख्यमंत्री काम करतो आहे आता त्यांनाही वाटतं की चोवीस तास काम करावं यांनी चांगला आहे आणि म्हणून मी त्यांना नेहमी सांगतो घरातून बाहेर पडा डोळे उघडून बघा की जिथं तिथं तुम्हाला एकनाथ शिंदे दिसेल राज्यात झालेल्या विकासात तुम्हाला एकनाथ शिंदे दिसेल गरजूंना मदत करताना एकनाथ शिंदे दिसेल शेतकऱ्यांचे अश्रू पुसताना एकनाथ शिंदे दिसेल आणि सगळीकडे एकनाथ शिंदे कधी मला कुठलीही मी मुख्यमंत्री आहे मी एका काम करू मी रस्त्यावर का फिरू मुंबईतली डीप क्रीन ड्राईव्ह ही मी सुरू केली राज्यामध्ये संपूर्ण स्वच्छता मोहीम आपण सुरू करतोय मी कधी मला मुख्यमंत्री म्हणून समजत नाही मी स्वतःला एक म्हणजे कॉमन मॅन समजतो आणि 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 माझा तुमचा कनेक्ट आहे आहे म्हणून ही भीती हा एकनाथ शिंदे आमचा करेक्ट कार्यक्रम करेल या भीतीपोटी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यांच्या छातीत धडकी भरली आहे त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या मी त्यांच्या आरोपांना उत्तर माझ्या कामातून देणार हेच बाळासाहेबांनी मला शिकवलेलं आहे किती आरोप करा परंतु त्याला उत्तर कामातून मिळेल म्हणून या राज्याने मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या मदतीने ऐतिहासिक किती निर्णय घेतले एकशे वीस सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली अडीच वर्षात एक सिंचन प्रकल्प मान्य झाला नव्हता एकशे वीस सिंचन प्रकल्प पंचवीस लाख हेक्टर जमीन ओलिथाखाली आणण्याचं काम आणि म्हणून हे काम करणारं सरकार आहे हे शेतकऱ्यांचं आहे माता भगिनींचं कामगारांचं युवांचं ज्येष्ठांचं सगळ्यांचं हे सरकार आहे आणि म्हणून या सरकारच्या पाठीशी आपण उभे राहूया एवढंच आपल्याला सांगतो यवतमाळ जिल्ह्याच्या दोन विधानसभा चंद्रपूर लोकसभेत येतात तिथे महायुतीचे सुधीर भाऊ मुनगंटीवार आपले उमेदवार आहेत त्यांना देखील या ठिकाणी आपण बहुमताने विजयी करा ही देखील आपल्याला मी विनंती करतो पुन्हा एकदा हेमंत पाटील आता ताई खासदार होतील तुम्ही खासदार दोन दोन खासदार एका महिना पुरता अरे एका महिन्यापुरता पुढे आम्ही एक्सटेंड करणार ना तुम्हाला देखील आम्ही जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करणार तुम्हाला देखील न्याय देणार सन्मान देणार हा माझा शब्द आहे पुन्हा एकदा मी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपल्याकडे आपली माहेर वाशिन आपली लेख आलेली आहे आणि त्या लेखीला भरभरून मतदान करा आताचे सर्व रेकॉर्ड तोडून टाका तुमची सेवा करण्याची त्यांनी वचन दिलेलं आहे ते वचन कधी मोडणार नाही यासाठी मुख्यमंत्री म्हणून हा भाऊ तिच्या माग उभा आहे एवढं सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र Do you know what's the future of cloud computing? It's Docker and Kubernetes. Why? Because technology is continuously evolving and businesses are shifting towards cloud based solutions. And containerization is the most popular method of doing so. And guess what? You can learn the basics of Docker and Kubernetes for free. Attend Scalar's masterclass on fundamentals of Docker and Kubernetes to learn the concepts of containerization and most popular commands by the end of the session you'll be able to build your first docker file from scratch so without further ado click on the link below to register now i got a question for you do you have the courage to make one crore? क्या आप में वो जिगर है टू मेक वन करो यूसी बहुत लोग ये वीडियो देखेंगे और इसको स्किप कर देंगे इनफैक्ट नाइनटी परसेंट ऑफ यू विल नॉट लाइक मी बिकॉज आई एम चैलेंजिंग यू टू मेक वन करो ड नॉट मैटर यू कैन स्किप बट टेन परसेंट ऑफ यू यू प्रॉब्ली वुड बी क्यूरियस हाउ डू मेक वन मेरी लाइफ तो बदल चुकी है और मेरा सिर्फ एक ही मकसद है कि जो भी मेरे तरफ हाथ बढ़ाता है करेज का मैं उसको खींचने की कोशिश करता बिकॉज मेरा मकसद है आई आय वॉन्टू ट्रांसफॉर्म वन बिलिन लाइफ आई वॉन्ट ऑल द पीपल कनेक्ट विथ मी टू बिकम द फर्स्ट जनरेशन करोडपती